सर्वांना नमस्कार.
सर्वांना नमस्कार.
का हातवर कर.
जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आज मम्मी काय करते रे डुगू?
साबुदाण्याचे वडे.
साबुदाण्याचे वडे करणं चालले मोबाईलात पाहू पाहू. आता कसे होतात काय माहीत.
हो, आम्ही असेच करतो मोबाईलात पाहून, आम्ही काही केले नाही.
आता कशी होतात?
आहे की नाही दादा?
हे असे हॅलो दोस्त, जय महाराष्ट्र. माझी मम्मी बनवते साबुदाण्याचे वडे.
हा,
या तुम्ही पण खायला.
तुम्ही या खायले.
या तुम्ही खायले. या जेवण करायला होती, शिजू द्या आता. आमच्या कमेंटवर जय श्रीराम चैनल को सब्सक्राइब करें, एक वाले बटन में लाइक इस तरह को ऐसा करो, फिर जादू हो जाएगा.
जादू हो जाएगा. तुला हुशार आहेस.
बेटा.
चला झाले रे बा वडे आमचे.
हाँ.
केले नाही.
आजचा शेवटचा श्रावण सोमवार आहे.
ये काय मग मम्मी,
हे कसं काय केलं सांग,
हे पहिले
मम्मी हे ते तळात टाकलं.
कस केले?
रात्री साबुदाणा भिजू घातला, त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट, आलू उकडून हिरव्या मिरचीचा ठेचा,
हा हा बस.
सगळं मिक्स केलं आणि ते चुरलं पिठासारखं मोबाईलात पाहू पाहू.
पोळी. अजून
हे बा मोबाईल चालू आहे. आजी सांगतील.
पोळी.
आजचा शेवटचा श्रावण सोमवार आहे आमचा.
तुम्हाला खायचं असेल तर खा, नाही तर तुमच्यासाठी खिचडी करतो साधी.
त्या मम्मीला येतात का साबुदाण्याचे वडे?
ते काय करू राहिली मग?
हा
मम्मी काय करू राहील की नाही बाळा?
ते काय करू ते काय करू राहिली मग?
येतात कधी? तुला आवडतात का?
हा, आम्हाला खिचडी अजून साबुदाणा.
बर, साबुदाणे वडे खाल्ले की आपण आज कावड पाहायला जाऊ मग.
हा.
कावड यात्रा.
चालतील ना? कावड यात्रा आपण
मम्मी, आपण त्या इंसानले बाहेर जाऊ देऊ त्याले.
इन्सानले नाही ना वे, हनुमान असतात ना ते.
अरे
कोणा कोणाला श्रावण सोमवार उपास आहे शेवटचा, कमेंट करून सांगा.
अरे पप्पा, ते तती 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 छोटे छोटे जानवर असतात, तसा पिल्लू टायगर.
हा मग जाऊ तिकडे, मग जाऊ.
टायगर.
पटकन.
झाली डुबुले खायची घाई.
मम्मी, ते टाकले ना मी मग.
तर आमच्या अकोल्यात महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी कावड निघते.
वा वा
तर आज आम्ही त्या कावडचा व्हिडिओ काढणार आणि तुम्हाला पाठवणार. चालू झाले रे, चालू.
चला पा,
वा.
मस्त वास येऊ राहिला हो.
तुम्ही तर म्हणता तुला येत नाही,
येत तर नाही दादा, खाऊन पाहिल्याशिवाय काय आहे का? जेव्हा खाल्ला तेव्हा समजेल ना. त्याला चटणी किती हे बघ वडे किती. वा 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 वा, जमतात तसेच मोबाईलात पाहताय काय ते.
तर म्हणा हे नको घेऊ ना.
हे काय इकडे?
इकडे चटणी.
हा हा हा, शेंगदाण्याची.
हा
वा वा वा, वासले मस्त आहे. शिकली हो तू.
शिकली ना?
हो, परफेक्ट झाली पाहिजे. मोबाईलात परफेक्ट करत
बर, का हो?
हा.
वडे बनवता बनवता हे दोन वडे असे निघले ना.
अरे.
पाना.
क्या बात!
देपा शिवलिंगचा आकार झालते.
म्हणजे?
पा पाय.
हो.
कस दोनच वड्यात निघले, बाकी सगळेच चांगले आहे इथे पा.
अरे.
बाकी हे चांगलं आहे, हा चांगला आहे, ते दोनच वडेच निघले.
आज सोमवार आहे ना शिवजीचा. चटणी मग झाली का?
हो.
पाहू बरं खाऊन.
जास्त नका बोलू ना.
पाहू दे ना खाऊन चटणी तर दे. कशी आहे पाण्याला टेस्ट करून.
एक नंबर केली ना मग मी.
एक नंबर तर करतोस तू. जमली हो. बेकार.
झकास.